रामकृष्ण हरी. काय रसोत्कर्ष घेऊनी केवळ जरी सुनिर्मळ ज्ञान नाही, परी असो तुवा तैसे नाही केले, भले निरूपिले शुद्ध ज्ञान. जया ज्ञानलेशासाठी योगी जने अष्टांग साधने शिणावे गा. तया ज्ञानाचे त्वा करोनी व्याख्यान अकंठ भोजन दिले आम्हा. अमृताची वृष्टी संतत होईल नको म्हणवेल तरी कोणा. सुखाचे लोटोत कोट्यावधी दिन मोजीत ते कोण बैसेल गा. असो युग एक पौर्णिमेची राती तरी नव्हे तृप्ती चकोरांसी. ज्ञानाचे हे भले तैसे निरूपण वरी रसपूर्ण ऐसे जरी तरी प्रेम भरे ऐकता हे सारे म्हणवेल पुरे कैसे कोणा. भला भाग्यशाली पाहुणा ये घरी वाडी तया नारी भाग्यवती. तरी स्वयंपाका येईल का तूट चाखिता अवीट गोडी मग. तैसे आम्हा लागी ज्ञानाची आवडी तुझसी ही गोडी असे तेथे. म्हणून या तुझ ज्ञान निरूपणी स्वभावे चौगुणी बळ आले. ऐसे बोलावया वाटेना संकोच डोळस तुसाच होसी ज्ञानी. आता बुद्धीची या उत्कर्ष यथार्थ स्पष्ट करी येथ श्लोकपदे. संतांचे भाषण ऐकोनी हे सर्व म्हणे ज्ञानदेव निवृत्तीचा. होते मनोगत माझेही तैसेच आज्ञा केली तोच तुम्ही माते. तरी वाया वाढू न देता भाषण गीतार्थ सांगेन ऐका आता. 18 ही ऐसी ज्ञानाची लक्षणे बोलिली श्रीकृष्णे पार्था लागी. मग म्हणे देव धनंजया जाण ह्यासी म्हणू ज्ञान ऐसे आम्ही. आणि आत्मज्ञानी पंडित जे साच बोलती ऐसेच तेही सर्व तळहातावरी जैसा का आवळा दिसावा वाटोळा डोलताना. तैसे तुझ आम्ही सर्वांगी संपूर्ण दाखविले ज्ञान स्पष्टपणे. आता महाबुद्धे ऐकते अज्ञान उघड करून सांगू तुझ. तरी धनुर्धरा नव्हे जे का ज्ञान जाणते अज्ञान स्वभावेची. आकळिता पूर्ण ज्ञानाचे लक्षण सहजे अज्ञान कळो येई. संपता दिवस मग उरे मग रात्र उरे त्याहुनी तिसरे नाही जैसे. तैसे धनंजया नाही जेथे ज्ञान तेची ते अज्ञान ओळख तू. तुझी तरी तुझ सांगू आता लवलाही चिन्हे काही काही अज्ञानाची. करोनी सत्कार दाविता आदर जयासे अपार तोष होय. प्रतिष्ठेसाठीच जयाचे जीवन सर्वदा सन्मान अपेक्षी जो. गर्वे पर्वतांच्या शिखरांसमान धरी अभिमान थोरवीचा. तयाची या ठाई धनंजया जाण सर्वथा अज्ञान वास करी. पिंपळाची मुंज झाली ऐसे जगा दाखवी ती धागा गुंडाळोनी. दानधर्मादिक तैसे जो तो जे करी जगी ते पुकारी आपणची. ठेवी ती राऊळी जैसे मोर शेंद सर्वांसी दिसेल ऐशा जागी. तैसे करी जे जे यज्ञ तपदान स्वये प्रदर्शन करी त्याचे. विद्येचा पसारा घालोनी जो राही करी सर्व काही कीर्तीसाठी टिळे टोपी माळा करोनी धारण. जगी थोरपण मिरविजो पुण्यकर्मी ऐसा दांभिक जो पूर्ण. जाण पातो खाण अज्ञानाची. आणि जैसा अग्नी संचरता रानी टाकीतो जाळोनी स्थिरचर. तैसे सर्वांसीच पीडा अनिवार देतसे आचार जयाचा गा. बोचती ते बोल बोले जे कौतुके तीक्ष्ण जैसी टोके पहारीची. आणि करी जो जो संकल्प तो देख होतसे घातक विषाहून. ऐसे ऐसे हिंसेलागी वाहिले जीवन जाणतो निधान अज्ञानाचे. आणि फुंकिताच फुगे जैसा भाता मग होय रीता सोडिताच. तैसा होता लाभ चढोनी जो जाय घेई मागे पाय हानी होता. वारे वावटळी माझी सापडली धूळ अंतराळी चढे जैसी. स्तुती होता तैसा जाय जो चढोन आनंदे बेभान होऊनिया. निंदा अल्पमात्र ऐकताची कानी कपाळ धरोनी राहे मग. लागता झुळूक चिखल तो वाळे परी विरघळे थेंबानेही. तैसा अपमाने होतसे जो खिन्न लाभता सन्मान तोष पावे. विकाराची उर्मी साहवेना ज्यासी पूर्ण अज्ञानासी तोची ठाव. दर्शन भाषण वरी दिसे नीट परी असे गाठ मना माझी. करी आणिकांचे पाठी राखेपण एकासी वचन देओनिया. जैसा मृगालागी चारा घाली व्याध तयाची पारध करावया. तैसे दुष्टपण अंतरी ठेवून प्रांजळ वर्तन वरपांगी. शेवाळे वेढिली गारगोटी भली नातरी निंबोळी पक्व जैसी. तैसे आचरण भले बाह्यातकारी परी जो अंतरी वाकडाच. तयाचिया ठाई राहिले अज्ञान बोल हे प्रमाण मानी सत्य. गुरुकुळी लाज वाटे जया नरा तरी करी तिटकारा सेवेचा जो. घेऊन या विद्या होऊनी उन्मत्त गुरुवरी मात करू पाहे. तया अभक्तांचे नको नाव घेणे क्षुद्रान्न भक्षणे द्विजे जैसे. परी अज्ञानाची लक्षणे साचार सांगता उच्चार झाला त्याचा. आता वाचे लागी देऊ प्रायश्चित्त करोनिया भक्त नामोच्चार. गुरुतल्पगाचे नाव घेता पाप घडले अमाप वाचेसी जे. हरेल ते सारे भक्त नामोच्चरे जैसे का अंधारे सूर्योदयी. एवढे सामर्थ्य भक्त नामोच्चरी जे का दूरसारी ऐसे दोष. मग म्हणे देव धनंजया ऐक लक्षणे आणिक अज्ञानाची. शरीरी आळस अंतरी विकल्प जैसा घाण कूप रानातील. तळी हाडेवरी काटे कुटे गाळ तैसा अमंगळ अंतर्बाह्य. न म्हणे उघडे न म्हणे झाकले अनार्थी भुकेले श्वान जैसे. तैसे विचारीना मेळविता लोकी द्रव्य आपुले की पराचे हे. न पाहे चव्हाटा न पाहे एकांत श्वान होय रथ शुनी जैसे. तैसे स्त्रिये ठाई होय जो आसक्त विचारीना उक्त काळवेळ. जय जय रघुवीर समर्थ.